मीटिंगमध्ये आदरणीय मोदीजींनी आणि त्यांच्या कॅबिनेटनी मनमाड इंदोर या रेल्वे महामार्गाला मान्यता दिली आहे तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे रूट नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या शिरपूर तालुक्याच्या शिरपूर लौकी आणि सांगवी या गावांमधून हा रूट जाणार आहे आणि हा तीनशे नऊ किलोमीटरचा एकूण रेल्वे मार्ग हा जवळपास अठरा हजार छत्तीस कोटीचा एकूण एस्टिमेटेड कॉस्ट या रेल्वे रूटची आहे याला मान्यता काल कॅबिनेटने दिलेली आहे आणि आपल्या खास करून शिरपूरकरांसाठी ही एक अत्यंत आनंदाची बाब आहे की आता दिल्लीकडे जाण्यासाठी डायरेक्ट आपल्याला हा रेल्वे रूट झालेला आहे मनमाडकडून आपण मुंबईकडे देखील या रूटवरून जाऊ शकतात त्यामुळे मुंबई दिल्लीचं जे अंतर जे आता गुजरात वडोदा मार्गाने जे जात होतो तर ते जवळपास दोनशे ते अडीचशे किलोमीटरने कमी होणार आहे पॅसेंजर ट्रेन सोबतच माल वाहतुकीसाठी अत्यंत महत्वाचा ठरेल आणि धार्मिकदृष्ट्या देखील आता नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर हे जे तीर्थस्थान आहे या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर भाविक हे या रेल्वे लाईनीने पुढे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी देखील जाऊन दर्शन घेऊ शकतात त्यामुळे एकंदरच गुड्स ट्रान्सपोर्ट असेल किंवा पॅसेंजर ट्रान्सपोर्ट असेल या आणि त्यासोबतच जे भाविक आहेत त्यांना रिलीजियस पिलग्रीमसाठी देखील एक अत्यंत चांगला हा रेल्वे रूट या येणाऱ्या पुढच्या काळात होईल आणि प्रामुख्यानं आदिवासी भागांमधून ही रेल्वे लाईन जाणार आहे मग ते नाशिक जिल्ह्याचा आदिवासी क्षेत्र असेल किंवा मग धुळे जिल्ह्याचं शिरपूर तालुका असेल आणि मध्य प्रदेश मधला आदिवासी भाग या रेल्वे लाईनीमुळे रोजगार निर्मिती या भागात होईल आणि अनेकांना रोजगाराची संधी या मिळेल मी केंद्र सरकारचं आदरणीय मोदीजींचं आणि रेल्वे मंत्र्यांचं मी मनापासून आभार मानते मागचे दहा वर्ष लागोपाठ पाठपुरावा या प्रकल्पासाठी मी आणि माझ्यासोबत डॉक्टर सुभाष भामरेजी आणि या रूटवरचे सर्वच खासदार आम्ही करत होतो पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास दोन हजार अठरा एकोणीसमध्ये मध्ये इन प्रिन्सिपल मान्यता या लाईनीला मिळाली आणि पहिल्या टप्प्याचं काम मनमाड धुळे याचं काम सुरू झालेलं होतं पण पुढचा जो नरडाणाकडचा नरडाणाहून पुढे शिरपूर या रेल्वे लाईनीचा आता सर्वे होऊन या कामालाही आता सुरुवात होणार आहे